नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts च्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. सो आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या प्रश्नाबद्दल आणि जो प्रश्न आम्हाला नेहमी म्हणजे फक्त आमच्या क्लिनिकमध्ये नाही किंवा ऑनलाईन कन्सल्टेशन्समध्ये नाही तर अदरवाईज सुद्धा जेव्हा आम्ही लोकांना भेटतो, त्यांच्याशी बोलत असतो, तेव्हा लोक विचारतात की बिस्किट खाल्लं तर चालेल का आणि कोणतं बिस्किट चांगलं, किंवा मारी बिस्किट किंवा पार्लेजी किंवा sugar free high fibre biscuits खाल्ले तर त्याने फायदा होतो का? सो हा खूप मजेदार प्रश्न आहे आणि म्हणजे जसं काल पण आपण बोललो की प्रोसेस फूड इंडस्ट्रीचा काय इम्पॅक्ट आहे आपल्या लाईफवरती, राईट? आणि आपल्याला कुठलंही प्रोसेस फूड घ्यायच्या आधी कसं आपण थोडंसं कॉन्शियसली आणि माहितीपूर्वक आपण आपला निर्णय घेतला पाहिजे, हे किती महत्त्वाचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप आवश्यक आहे. बिस्किट ही एक अशी गोष्ट आहे ना, म्हणजे बिस्किट इंडस्ट्री फक्त भारतामध्ये पाहिलं तर खूप मोठी इंडस्ट्री आहे आणि बरेच मोठे मोठे ब्रँड नेम्स आहेत आणि अगदी ज्यांना डायबिटीस आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे, पण लोक काही नाही तर मारी बिस्किट तरी खातातच. सगळ्यात महत्त्वाचं कारण आपल्याला हे बघितलं पाहिजे की बिस्किट्स जे आहेत ते बेकरी म्हणजे बेक केले जातात, राईट? आणि ही जी काही बेकरीमध्ये जी प्रोसेस आहे किंवा जे पदार्थ वापरले जातात ही बिस्किटं बनवण्यासाठी, त्यातला महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे मैदा, ओके? आणि हा मैदा जो आहे ह्याला आपण म्हणतो एम्प्टी कॅलरीज. मैदा, त्याच्यानंतर त्याच्यात साखर असते आणि त्याच्यामध्ये थोड्या किंवा कमी जास्त प्रमाणामध्ये फॅट्स असतात, म्हणजे मार्गारीन असेल, बटर असेल, वेगवेगळ्या प्रकारचे फॅट फूड इंडस्ट्रीमध्ये वापरले जातात आणि ते अगदी खूप हेल्दी असतात अशातला भाग नाही. सो ह्या तीन गोष्टींमुळे होतं काय की आपल्या शरीराला कॅलरीज तर मिळतात, पण त्या कॅलरीज बर्न करण्यासाठी किंवा मेटाबोलाइज करण्यासाठी जे न्यूट्रिएंट्स हवेत, मायक्रो न्यूट्रिएंट्स हवेत, ते मिळतच नाही, कारण की बाकीचं काही नाहीच आहे त्याच्यामध्ये, फक्त कॅलरीज आहेत, राईट? आणि ह्यामुळे आपल्याला भूक भागते आपली, म्हणजे तात्पुरतं आपल्याला छान वाटतं, सॅटिस्फाईंग पण वाटतं, पण परत थोड्या वेळानंतर खावंसं वाटतं. म्हणजे आपण मुलांना बघतो की मुलं एका वेळेस किती सारे Biscuits खातात किंवा आपल्याला सुद्धा बिस्किट खाल्ल्यानंतर परत थोड्या वेळाने काहीतरी खावंसं वाटतं, राईट? सो माझं उत्तर, जो प्रश्न सुरुवातीला तुम्ही सगळ्यांनी विचारला की आम्हाला जो नेहमी विचारला जातो क्लिनिकमध्ये, त्याचं उत्तर असं आहे की आपण जेवढी Biscuits खाणं अवॉइड करू तेवढं आपल्या आरोग्यासाठी चांगलं राहील. कारण काय आहे, त्याच्यामध्ये मैदा असतो. हाय फायबर Biscuits तुम्ही पाहिले तर त्याच्यामध्ये फॅट भरपूर प्रमाणात असतं, बरोबर? मग ते ब्रॅन असू दे किंवा अजून कुठल्याही प्रकारचं बिस्किट असू दे. सगळ्यात पहिले बिस्किट घेण्याआधी किंवा न घेण्याआधी त्याच्यावरती न्यूट्रिशन लेबल जे दिलेलं आहे ते तुम्ही नक्की वाचा. ओके, सो न्यूट्रिशन लेबलमध्ये आपल्याला काय बघायचं आहे तर एक चार्ट दिलेला असतो आणि त्याच्यामध्ये असतं की जर का हे प्रॉडक्ट हंड्रेड ग्रॅम कन्सिडर केलं तर हंड्रेड ग्रॅममधनं आपल्याला किती कॅलरीज मिळणार आहेत, किती कार्बोहायड्रेट्स मिळणार आहेत, किती प्रोटीन्स मिळणार आहेत आणि किती फॅट्स मिळणार आहेत आणि कार्बोहायड्रेटमध्ये सुद्धा किती शुगर मिळणार आहे, ॲडेड शुगर किती आहे. ओके, सो जर का ह्या प्रॉडक्टचं एक सर्विंग आहे तीस ग्रॅम आणि एक सर्विंगमधनं जर का आपल्याला पाच की ग्रॅमपेक्षा जास्त साखर त्याच्यातनं मिळणार असेल तर ते प्रॉडक्ट आपल्यासाठी चांगलं नाही आहे. मग सेम ते बिस्किट असू दे, कुकी असू दे, कुठलंही असू दे, ठीक आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये जर का फायबर नसेल किमान तीन ते पाच ग्रॅम तरी सुद्धा ते आपल्यासाठी नाही आहे चांगलं, कारण का की त्याच्यात नुसताच मैदा किंवा रिफाईंड फ्लावर आहे. सेम वे ह्याच्यामध्ये जे फॅट आहे किंवा ह्याच्यातनं मिळणारं जे फॅट आहे ते साधारण सहा किंवा सात ग्रॅमपेक्षा जास्त असेल पर सर्विंग तरी सुद्धा ते आपल्यासाठी नुकसानदायक आहे. ओके, सो अशा प्रकारे तुम्ही जेव्हा तुमची बिस्किटांचं न्यूट्रिशन लेबल वाचाल तर तुम्हाला त्यातलं तथ्य कळेल की मी असं का म्हणते की आपल्याला बिस्किटं आपल्या आरोग्यासाठी चांगली नाही आहेत. आणि पुढच्या वेळेस तुम्ही जेव्हा केव्हा बाजारात बिस्किटं आणायला जाल तर तुम्ही कॉन्शियस एफर्ट घ्या. आता याला पर्याय काय, म्हणजे बरेच जण बिस्किटं घरी बनवतात. सो घरी बनवताना सुद्धा हे बघा की बिस्किटामध्ये आपण किती मार्गारीन, बटर, ऑइल ॲड करतो, क्रीम ॲड करतो किंवा म्हणजे जी काही तुम्ही इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये वापरत असाल ते, साखर किती ॲड केली जाते आणि ते बनवायला जो मैदा आहे किंवा जे पीठ वापरणार आहोत ते आपण थोडंसं इम्प्रूव्ह करू शकतो का, म्हणजे त्याच्यामध्ये आपण मिलेट्सचं पीठ वापरू शकतो का किंवा त्याच्यात थोडंसं ब्रॅन ॲड करून त्याचं आपण चांगली रेसिपी बनवू शकतो का. हे ह्याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं तर नक्कीच बिस्किटांना चांगला पर्याय तुम्ही घरच्या घरी करू शकता. याच्याशिवाय समजा खूप भूक लागते मधल्या वेळेस आणि काहीतरी खायचं तर सगळ्यात उत्तम काय आहे खाण्याच्या गोष्टी ज्या मी तुम्हाला पर्सनलाइज कन्सल्टेशनमध्ये सुद्धा सांगत असतो की मधल्या वेळच्या खाण्यामध्ये तुम्ही शक्यतो फळं खा, सॅलड्स खा. त्याच्यानंतर तरीही भूक असेल तर मग तुम्ही चुरमुरे, मखाणा यासारख्या गोष्टी खाऊ शकता. आणि अगदी घरातल्या मुलांपासून मोठ्यांपर्यंत जर का Biscuits हे आपण अवॉइड केले आणि त्यांचा आपल्या रोजच्या आहारामध्ये जर का आपण ते वगळले तर नक्की आपल्याला त्याच्यामुळे फायदा होणार आहे. अगदी लगेच दिसून नाही येणार पण लॉंग टर्ममध्ये नक्कीच याचा आपल्याला फायदा होणार आहे. सो आता जोवर तुमच्यापैकी बरेच जण इथे कमेंट्समध्ये प्रश्न पण लिहितायत किंवा कमेंट्स पण लिहिताय तुम्ही सगळेजण, मला एक गोष्ट तुम्ही कमेंटमध्ये लिहून सांगा की युजली तुम्ही तुमच्या रुटीनमध्ये Biscuits खाता का आणि कोणते Biscuits खाता. तोवर मी तुम्हाला अजून एक पर्याय चांगला सांगते की बिस्किटांच्या ऐवजी आपण काय घेऊ शकतो. बिस्किटांच्या ऐवजी तुम्ही घरी खाकरा बनवून ठेवू शकता. ओके, सो खाकरा जो आहे तो खूप कमी तेलामध्ये आणि छान क्रिस्पी असा नमकीन असा खाकरा आपण बनवू शकतो, चहाबरोबर सुद्धा घेऊ शकतो.
समजा ते नको असेल तर तुम्ही चिवडा बनवून ठेवू शकता, पोह्यांचा, पातळ पोह्यांचा किंवा चुरमुरे जे असतात त्याचा भडंग आपण बनवून ठेवू शकतो. की बरेच लोक आम्हाला म्हणतात कन्सल्टेशनमध्ये की दिव्या, मला चहाबरोबर काहीतरी खायला आवडतं, म्हणजे ती जी वेळ असते तेव्हा मला भूक लागते. सो तेव्हा बिस्किटांच्या ऐवजी आपण अशा काही गोष्टी बनवून ठेवू की रोज आपल्याला ऑब्व्हियसली संध्याकाळी सहा वाजता किंवा सकाळी अकरा वाजता आपण काही उठून परत गरम बनवू नाही शकत. सो आपण असं काहीतरी डब्यात बनवून ठेवलेलं असतं जे काढून आपण त्याच्याबरोबर घेऊ शकतो किंवा सर्व्ह करू शकतो. सो हे सोपे सोपे पर्याय आहेत. बिस्किटांना आपण कसं रिप्लेस करू शकतो, का रिप्लेस केलं पाहिजे, राईट? आणि जर का रिप्लेस करायचंच असेल किंवा बिस्किटं घ्यायचीच असतील तर त्याचा काय क्रायटेरिया असला पाहिजे, हे नक्की तुम्ही पडताळून पहा. आणि ह्याच्याशिवाय जर का तुम्हाला अजून काही प्रश्न असतील किंवा विचारायचं असेल तर तुम्ही नक्की खालती कमेंटमध्ये विचारू शकता. या लाईव्हमध्ये मी आत्ता तुमचे प्रश्न घेईन जितके आपल्याला शक्य होतील तितके, अदरवाईज पुढच्या सेशनमध्ये आपण लाईव्हमध्ये तुमचे प्रश्न नक्की घेऊयात. आणि इन the mean time तुम्ही जर का अजून आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलेलं, चॅनेल अजून जॉईन नसेल केलेलं तर ते सुद्धा नक्की करा आणि तुमचा जो सपोर्ट आहे आमच्या चॅनेलला तो असाच देत राहा. सो I am sure आजचं जे आपलं लाईव्ह होतं त्याच्यातनं तुम्हाला खूप व्हॅल्यू मिळाली किंवा एक छोटीशी सवय जरी आपण आपली बदलली, ही छोटी माहिती आपल्या रोजच्या हॅबिट्समध्ये आणली तर नक्कीच आपली जी हेल्दी लाईफस्टाईल आहे ती परिपूर्ण करण्यामध्ये आपल्याला फायदा होईल. या गोष्टीबद्दल सगळ्यांबरोबर शेअर करा, सगळ्यांना सांगा आणि कम्युनिटीमध्ये एक जो आपल्याला अवेअरनेस क्रिएट करायचा आहे त्यासाठी सुद्धा तुम्ही आमचा हातभार लावा. आपण परत भेटूयात उद्याच्या लाईव्हमध्ये. धन्यवाद.